राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नदीपात्रात पाणी पोटात गेलेलं आहे सध्या. मी जिथं बसलो आहे तिथं दहा फुटापर्यंत पाणी होतं. हा, संत वाहते भीमामाई, किनाऱ्यावरील सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. किनाऱ्यावर काय चाललंय जरा बघू आपण. हा, तिचं काम ती करते. यंदा अवकाळी भयंकर नुकसान आहे शेतकऱ्याचं, विचारणारं कुणी नाही त्याला. हा, फक्त पंढरीचा पांडुरंग आहे ना, तेच काय दखल घेतली तर घेईन, नाही तर अवघड आहे. भीती फक्त या गोष्टीची आहे, आत्महत्येचा आकडा वाढू नये, तुम्हाला सांगतो. हा, ते सरकारन पदन मंत्रीन संत्रीन या कुत्र्यांना काय त्यांचं घेणं देणं नाही. हा, त्यांचं त्यांच्या दुनियेत मस्त आहे ती. दुसरी गोष्ट, आदरणीय माननीय वंदनीय आणि अजून बरेच काही नियम अशी व्यक्ती अजित अनंतराव पवार यांना माझी हात जोडून विनंती आहे सर्व समाजाच्या शेतकऱ्याच्या वतीने की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्या आयोगाने काहीतरी भरीव स्वरूपाची मदत शेतकऱ्याला देणं गरजेचं असतं. त्या आयोगाने मतं मागता येतात आणि ते फार उदार कर्तव्यनिष्ठ बरंच म्हणजे अगदी कशाचाही विचार न करता एक रुपयाची संपत्ती न कमावणारी व्यक्ती आहे, धन्य आहेत, त्याबद्दल माझं दुमत नाही. पण जो नवीन निर्णय घेतलेला आहे याबद्दल मला असं सूचित करायचं आहे की जो निकष लावलेला आहे कर्जमाफीचा, आत्ता कर्जमाफी होणार आहे ध्यानात ठेवा की रेग्युलर कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांनाच फक्त कर्जमाफी दिली जाईल. हा निर्णय कृपया मागं घ्यावा आणि त्याच्यामध्ये सरसकट हा शब्द घालावा. गरीब असू, मीडियम असू, लय मोठा शेतकरी ट्रॅक्टर बांगला बोलेरोवाला असू, रेग्युलर गरीब नाही भरू शकत. पोरा शिक्षण असतं, पोरीस लग्न असतं, लाख लपडी असतात. हा, सरसकट करावा आणि कमी होऊ जे असू पण काही का ना तुमच्या रूपाने तुम्ही देवतुल्य आहात माझ्या दृष्टीने. काहीतरी एक आदराचं किंवा एक त्यांच्या दिवाळी त्यांना गोड लागावी, नाही तर लाडूसुद्धा कडू लागतो, ध्यानात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याची ते दखल घ्यावं. आता काय आता अजून काय सांगू, म्हणजे की सरसकट करावं, गरिबाला सोडू नका याच्यामध्ये, असा विषय. रेग्युलर कोण भरतो? बॅलन्सवालाच भरतो, एवढं तर सत्य आहे ना, बॅलन्सवालाच. शिलकीतला शिलकीत नाही, गरीब शेतकरी भयंकर आहे, ज रानं वाहून गेल्यात, कपाशी गेली, त्याचं सगळं म्हणजे सगळंच वाटोळं झालेलं आहे. आता फक्त जगून द्या बाबा सुखाने आम्हाला, बाकी काय आमचं म्हणणं नाही. आदरणीय अजितदादा पवार यांना माझी विनंती आहे की सरसकट करा, ठराविक लोकांसाठी लाभ अजिबात नको. हां, आणि ते घेत्याल विचारात. आता आपण सरळ आपल्या स्टोरीकडे जाऊ.
ह्या बीडची कीड काय संपायचं नाव घेत नाही. हा, कांद्याची वाखार तुम्हाला माहिती आहे का? शे शंभर दोनशे पिशवी त्या कांद्याच्या वाखारी जर टाकली आणि एका कोपऱ्यात कुठंतरी बुवा वरून टिपका गळत असला पाण्याचा, दोन चार कांदा जर सडलं त्यातलं तर कांदा असा प्रकार आहे की वरून चांगला वाळलेला दिसतोय, क्वचित कदाचित वास येतो थोडाफार, पण मधी आखा पार सडून जाम होतोय, खालून रस निघायला लागल्यावर मग शेतकरी गडबडतोय. तशी ह्या बीड जिल्ह्यात काही नासक्या कांद्यांच्यामुळं जी दूषित वातावरण झाले, बाकी समाज सगळा चांगलाच. हा, आणि याच्यात कुणालाही जातीवरून टार्गेट करू नका. तुम्ही माझं सांगून ऐकणार नाही, पण तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. आमचे जोडीदार आहेत ते वंजारी समाजाचे, B B M S त्यांनी स्वतः बायकोला केले, म्हणजे डॉक्टर झाली मोठी, ते स्वतः लहान डॉक्टर, ते बायको मोठी डॉक्टर, ते स्वतः महिन्याकाठी दहा ते पंधरा हजार रुपये गावाकडे चक्कर करायला ना, गावाकडे शेती बीड जिल्ह्यातली ती वंजारी समाजाची, तिथून आले की पंधरा हजाराची मोफत औषधं आणतात आणि ते गरजूंना पर्यंत पो पोचवण्याचं काम करतात. काही एक रुपया नफा नाही, तोटा नाही, काय नाही. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे समाजाची. हा, चार नालायकांच्यामुळं संपूर्ण समाजाला दोषी धरू नका. ह्या बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई तालुक्यात त्या ठिकाणी क्रांतीनगर भागात घडलेली घटना. कैलास सरोदे माणूस तसा गरीब कुटुंबात जन्मलेला, पण थोडं मन त्याचं चंचल होतं आणि देवाने त्याला एक गोष्ट कमी केली ती, त्याला थोडं अपंगत्व होतं, पण त्याचा त्याच्या कामाला किंवा ह्याला काय फरक नव्हता. आपण तुम्ही ऐकला असेल तर पाठीला कधी कधी कुबड निघतं बघा, किंवा पाय थोडे काय म्हणतात त्याला ते पोलिओ झालेले असतात बघा. हां, ती काय आपल्या हातात नसतं, लहानपणी तो विषय होतो. असा अपंग व्यक्ती, पण मित्र बरोबर नाहीत, बरं वयाची तिशी उलटून गेली तरी मुलगी कोण देत नाही. आता चांगल्याला मिळालं नाही तर मग अपंगाला कोण द्यायची. हां, आणि समजा दिली एखादी चांगला माणूस आहे बा दिली, बघा समाज कसा आहे की ती बाकीची बावकी ते पोरीच्या बापाला नावं ठेवणार, अरे त्या पोरीला तुला नवरा तर नीट बघता आला का, दिलाय अपंग करून. हे समाज ध्यानात ठेवा. चांगलं कमी कलियुग, हा नीचतम नीच लोकांची संख्या जास्त इथं ध्यानात ठेवा. यांच्याकडे दुर्लक्ष करून चांगल्याचा आदर आदर केला पाहिजे असं माझं मत आहे. चांगलं लय अडचणीत चांगल्याला झालं. ती एक मुलगी होती माया, विषय तिचा वेगळा होता. पहिला नवरा कोरोना पिरियडमध्ये गेल्यामुळं त्याला दोन मुली होत्या आणि विधवा होती. वडिलांना वाटलं की बाबा हिच्या संग आता कोण लग्न करणार नाही काय नाही, पण प्रयत्नवादी राहायला हरकत नाही. ती माया बी प्रपंचवाईक चांगली, दोन पोरींची जबाबदारी आई शेवटी.
ती म्हणली पप्पा चांगलं स्थळ बघा एखादं, मी प्र परत एकदा प्रपंचाला मला पण योग्य वाटत नाही घरात राहणं. बरं आईवडिलांच्याकडे राहिलेल्या मुलीकडं ज्या त्या मुलीला जेवढे लोक ओळखतात त्याच्यात चार नालायक असतात, वासनांद असतात, आईला नवरा नाही घरीच नाही, मग ताण लागत असं ना शेवटी, मग जुळते काय आपलं बा, अशा विचारसरणीची काही कमी नाहीत. मग एखाद्याच्या वाईट नजरेचा त्रास होण्यापेक्षा मी माझा स संसार प्रपंच चालू करते ना, असा विषय. संसार कधी होतो माहिती आहे का? एकमेकाच्या चुका पदरात घेतल्यानंतर आहे असा स्वीकारणे त्याला पर्याय नाही. लग्न झाल्यावर बरं का, बायकोच्या काही चुका असत्या त्रुटी असत्या त्या पदरात घेऊन पुढं चालणे तर प्रपंच टिकतो. नवऱ्याच्या काही खोडी असत्या त्याला पदरात घेऊन पुढं चालणे, वेळोवेळी कधी चिमटा काढणे, कधी हे नको ते नको, कधी कधी ठीक आहे ओके, थोडं ॲडजस्टमेंटचाच विषय आहे संसार म्हणजे. हा, आणि आता ही लग्न बिग्न दहावीस वर्षात मुडीत निघणार आहे सगळं, किती बी बायका किती बी नवरी, ह्या महिन्यात एकाबरोबर दुसऱ्या महिन्यात आमुषी आले की नवरा बदलला, पौर्णिमा आले की बायको बदलली मोबाईलवर. हा, निम्मे अर्धे गनोरियासारख्या सेक्सच्या आजारांनी गेले, लैंगिक आजारांनी, निम्मे अर्धे एड्सनी गेल्यात. हा, असा विषय भविष्यातले होणार, लवकर माणसं स्पीडने मारणार आहेत. हा, कारण स सुसंस्कृतपणा राहिला नाही. ह्या घटनेमध्ये इतकी सरळ साधी स्टोरी होती की ह्या मायाचं दुसरं लग्न ह्या कैलासबरोबर लावून दिलं. आता नव्याचं नऊ दिवस असतात, माणसाच्या खोडी माणसाचं काय असेल ते लगेच समोर येत नाही बरं का. हा, सुरुवातीचे दिवस म्हणजे असे रंगीबेरंगी सगळे, हा एकदम ओके सगळं. चार पाच वर्ष सहा वर्ष साधारण प्रपंच झाला. त्याच्यामध्ये एक मुलगी एक मुलगा झाला, म्हणजे तोपर्यंत ओके होतं. ही घरातलं सगळं आता चार मुलांची जबाबदारी मानल्यावर ही माया घरात गुंतून पडायची, सगळं बघितलं पाहिजे. काही बाळवत्यात असतात, काही शाळेचं उरकून द्यावं लागतं तिला, तिथं तिथंच लय पुरवायचं. कैलास मात्र घराबाहेर पडून चार पैसे कमावल्याशिवाय गरिबाला पर्याय नसतो, गरिबाला लाज नसते. तो जायचा, त्याला जमेल असं होईल असं, अपंग जरी असला तरी ते काम करायचा, दोन चारशे रुपये आणायचा, तिला द्यायचा. होती का अडचण काय, सगळं चांगलं चाललं होतं ना. हिने उद्या एखादी ब शिवाई मशीन केली असती, एखादं गटाचं कर्ज उचललं असतं. असे अनेक कुटुंब आहेत. आपल्या परिस्थितीशी दोन हात चार दोन हात करून लढणार म्हणजे लढणार, पुढं भविष्यात काय होऊ दे, पण लहानाची लेकरं मोठी करणार. लय कुटुंब आहेत अशी. हा, नवऱ्याने तीनशे कामाला बायको दोनशे कामाला दोन ब्लाऊज शिवून करू शकते. सिटीत राहणार असेल दोन घरची दोन्ही भांडी करणार, हाताला हो करणाऱ्याला कमी नाही. हा, पण तोंड वासून जांभळा खाली बसायचं आणि पड माया तोंडात कोणी मोकळं नाही आजकाल. हा, अत्यंत दयनीय अवस्थेत असलेली एखादी मुलगी जिफऱ्या वाढल्याला ती भिकाऱ्यांचं बघा, ती पोरगं असं मलूल झालेलं असं आणि सिग्नलवर भीक मागायला ती केविलवानं ती पोरगं बघत आहे. अथंड गाडीत काचेच्या गाडीत बसणारे लोक बऱ्याच वेळा असे सापळे पण असतात बरं का, ध्यानात ठेवा. पन्नास शंभर लोकांच्या गुण घेणे, त्यांना कंट्रोल करणारे लोक वेगळे असतात. त्या पोराला मुद्दाम कृश बनवलं जातं बारक्या. अशा प्रकारची भीक देणं टाळा, ध्यानात ठेवा. म्हणजे आपण ते पाप करतोय, पुण्य करत नाही तुम्ही. ते आतून बघत आहेत त्या भिकाऱ्याकडे, लोक काचावर करून निघून जातात. हां, तुम्ही विचारही करू शकत नाही इतक्या पैसे कमावण्यासाठी, शंभरची नोट कमावण्यासाठी नीच पातळी माणूस उतरू शकतो. हां, याच्यात काही असं काही नाही सगळे गरीबच असतात. काही जण तर चार मजली बिल्डिंग खाली ही तूप तुपातून बाथन गावरान तूप खाणं, आणि त्यांनी काय एकदा लोकांना घाबरायचं, हे हे करा आणि देवकोपन, हे करा देवकोपन. काय काय तर सकाळच्या पारी देवाच्या पुढं ताट घ्यायच्यात, ताटा स्वतःच असं पाचशे शंभर दोनशेच्या असा एवढा ढीग लावत्यात, एवढा ढीग. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार प्रबोधनकार ठाकरे यांचं वाचा तुम्ही काय म्हणते. हा, एवढा ढीग लावणार, लोकांच्यावर दबाव पडतो. आईला सगळ्यांनी पाचशे दिल्यात, शंभर दिल्यात, आपलं पन्नास काव आहे ना, त्या ढिगात नोटा टाकीतो. जगण्याचा सगळ्यात बेस्ट सुंदर मार्ग असेल तर लोकांना देवाची भीती दाखवून जगणे, असा प्रकार आहे. माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे, मंदिरात देव शोधण्यापेक्षा तुम्ही गरीब माणूस त्यांना मदत करणे, भुखलेल्या कुत्रे मांजराला मदत करणे, काही कवा ना हे कर्म आहे ना, दोन हाताने तुम्ही जेवढं चांगलं करताना तुम्हाला ऑटोमॅटिक तिथं वास्तव्य आहे आत. हा, मला सुद्धा बगला मातेने इतका भारी आशीर्वाद दिला आहे, तुम्हाला खरं सांगतो की तिथून आल्यापासून अत्यंत चांगली चांगली स्वप्न पडतात पहाटे तीनच्या आसपास. मी तसं चार साडेचारला जागा होतो नॅचरल, पण चांगली स्वप्न पडायला लागली, पॉझिटिव्ह दिसायला लागलं, एक नाही दोन नाही कोणाची असं. म्हणजे बघा ते शेवटी मान्य आहे, मानलं तर सगळे, नाही मानलं तर काहीच नाही, ते ते श्रद्धेचा भाग आहे आणि तो अधिकार संविधानाने आपल्याला दिलेला आहे. माना नका माना, तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य दिलं संविधानाने, असा विषय. ही जी माया आहे ह्यांचं सगळं चाललेलं असताना चांगल्याचं वांगलं व्हायला टाईम लागत नाही, ह्याचा फायदा तुमच्या आयुष्यात झाला पाहिजे, तुम्ही सावध झालं पाहिजे. म्हणून मला सांगायला पाहिजे, ही सगळं व्यवस्थित चाललेलं असताना दुर्बुद्ध्या ज्याला म्हणतो ती सुचती बा. ह्याला दुर्बुद्धी अशी सुचली त्या कैलास सरोदेला की जोडीदार भांगार. अरे काय मरणाचं कष्ट, जीवाला बी जगत जा की, असं करत जा की, चल जरा चंद्राव जाऊ आज.
आता जीवाला जगत जा किंवा जीवाला खात जा, मी म्हणतो त्यांनी नाश्ता मिसळ वडा बिडा काय खाल्लं, भजी मिरच्या मस्तपैकी, ते योग्य आहे समजा. जीवाला खा, काय वाटलं बा पावशेर सफरचंद घ्यावा, मेला म्हणजे गेला. आपल्याकडं सफरचंद गरीबाला असा सफरचंद खायला मिळत नाही कधी. ती जेव्हा मराय फिरायला लागेल तेव्हा पाव पाहुणे रावळे घेऊन येते सफरचंद. मी लय बारीक निरीक्षण आहे आपलं. ती काय कडवट लागतं खो खाऊशी वाटतं का, चांगल्यापणे खा. आम्हाला लहानपणी म्हणजे माझं वय ते सांगतो, मला ते आम्ही बारीक होतो ना, दुसरी तिसरी चौथी पाचवी दरवर्षी थंडी ताप आजारी पडायचो बघा. माझ्या सकट चार भावंड आहेत, आजारी पडलं ना चांगलं असताना आम्हाला पाच रुपयाला भला लांबलचक मोठा पार्लेजी मिळायचा. आम्हाला लई इच्छा होती, पण काय परिस्थिती नाजूक, कोण देत नव्हतं ना, आपली तर ताकदच नव्हती, लहानपणी काय पैसे, ते बिस्किट काही मिळत नव्हतं. पण ताप आला ना एक रात्र फार फार तर वाट पाहिली जाते बुवा. आमचं वडील नाही तर आई कडव घ्यायची अशी, पावले चालत ती दवाखान्याची वाट, बेकार काम. आणि अशी काय काच काटून सुया हाणायची. आता सुया लय नाजूक झाल्या, हा फार बिंबीच्या देठापासून आगवायची, बी मुतायची यायची बुवा. लय वेळा मुतल्या लय बी इंजेक्शन देताना, लय बेकार इंजेक्शन पहिली टिअर सुद्धा सुजायची, एवढे गोळ यायचं, काय सांगायचं. पहिला जुना काळ. ती इंजेक्शन एकदा दिलं, गोळ्या बिळ्या दिल्या, बाहेर की किराणा दाखवून पंधरा पाच रुपयाचा आम्हाला बिस्किट पडा. ही ती बिस्किट खाण्याची एवढी मोठी किंमत मोजावं लागायची, काय सांगायची. ती लय ठासकून हाणायची इंजेक्शन, ती बिस्किट पडसाठी. त्यावेळेस ते बिस्किट कडू लागायचं का, तोंडाला चव नाही, आजान माणूस असतो. ते बिस्किट चांगल्यापणे मला लय इच्छा होती. आता आहे ना, आता कसं काळ बदलला, परिस्थिती बदलली, सगळं बदललं. रक्तात साखर असून सुद्धा कुणी नसलं ना, समजा किराणा बारा गेलो, कुठे गेलो, पार्ले नाही घेत बरं का. ती श्रीमंत, मी पार्ले केव्हापासून सोडला, ती श्रीमंत कुत्र्याला बिस्किटं घालायला लागले ना तेव्हापासून सोडून टाकला, नको म्हणलं. थोडं आपलं माणूस स्टँडर्ड पाहिजे. दहा रुपयाचा बिस्किट पुडा घेतो आणि एकटाच खातो. मी माझं लहानपण आठवतो, माझं हरवलेलं लहानपण मी जगतो. हा असा विषय, बाकी काय नाही. त्याच्यामुळं ही सगळं चाललं असताना तो म्हणला चल जीवाची आईश करू. दोन मित्र ह्या कैलास सरोदेचे, मग त्यांनी यांना प्यायला शिकवली बघा. पिण्याचे लय प्रकार आहे. काही पिणं असं आहे की त्याचा परिस्थितीवर जा फारसा फरक पडत नाही. चारशे कमावली त्यांनी, पाचशे कमावली, वीस रुपयाला फुगा आहे लवकर वर जाण्यासाठी. का तर त्याला कुठलं पॅरामीटर नाही, त्याला प्रयोगशाळा नाही, काय नाही काय नाही, कुठंतरी चोरून लपून हप्ता देऊन तयार केलेली दारू, त्याच्यात पाणी मिसळणं मिसळायचं कुरीमध्ये. पण त्यात अजून पाणी जर मिसळायचं असेल तर त्याच्यासाठी शील टाकायचा, युरिया टाकायचा. ती पुढच्या आणि बरेच प्रत्येक गावात जाऊन बघा, काही नाही मिळून द्या, दारू मात्र शंभर टक्के मिळते हातभट्टीची. हेच कारण आहे. जग लय आतलं वेगळं आहे, सगळं चालतं जगात.
त्यांनी ती सोडून दिली देशी, बाकीचे चालू झालं. आता मला सांगा, जे चारशे कमावतोय त्यांनी जर दोनशे रुपये प्यायला सुरुवात केली तर त्या पोरांनी काय खायचं? बरं फराक लागते पोरींना, कपडे लागत्यात, तिला पावडर तर लागन ना, डोक्याला तेल लागत आहे. ते मायाबाई वैतागली, आता पिऊ नको पिऊ नको, याचं काय बरं प्यायला की माणूस हायपर होतो, वरच्या मजल्यावर जातो, त्याला परिस्थितीचं बाण सुटतं, त्याचा कंट्रोल सुटतो. आणि त्याला शिव्या देणार, पहिला शिव्या द्यायला सुरुवात केली असं तसं. आणि ती तुझ्या आयला आणि माझ्या आयला इथं काय आया तर पहिल्यांदा काढल्या जातात. जगात काही म्हणजे सगळ्या प्रकारचे लोक आहेत, कधी नवऱ्या बायांना मारत्यात, कधी बाया नवऱ्याला मारत्यात, सगळं चालू आहे. ही माया तर वैतागली भाऊ. सरकारी आणलेला तांदूळ, त्याच्यात मीठ टाकायचं, त्याच्यात थोडी एवढी पासाभर डाळ टाकायची, पाताळ फुलकावणी वरणाचं करायचं, थोडी हळद टाकून त्या पोरांना कसं तरी खाऊन घालून झोपायचं. पण पैशाशिवाय काय होत नाही. काय करावं काय करावं, ती काय वैतागली बुवा. ही तर पाय प्यायला मागून मागून ह्यानी शतक पार केलं पेण्याचं. म्हणजे कसं दिवसभर काम करा, दिवसभर प्यायचं, संध्याकाळी एवढा प्यायचं की तिकडंच फेलून पडायचा गावात, तिकडं तिकडं तिकडून आणता उचलून. आता ती तशीच पडून द्यायला लागली. बरं ती जर कमी पेलं किंवा त्याच्यात न पडता घरी आला, मारहाण करायला सुरुवात केली. वैतागली बाबा आई पोरी. तिची ह्या माया सरोदेची अजिबात इच्छा नव्हती की एक नवरा मरून गेलेला आहे, लग्न दुसरं केलेलं आहे, चार मुलांची जबाबदारी आहे, आता मला पर्याय नाही, मला आता स्वतः कामाला बाहेर पडावं लागेल. तिने काम धरलं शेवट आणि त्या पोरांना जागवा. तिला काय प्राथमिक शाळेत सगळी पोरं. शिव यायचा संध्याकाळी बदा बदा हाणायचा. हा अवघड आहे. आणि अशा व्यक्तींचं सुद्धा जास्त अल्कोहोलमुळं ते पोपट बिपट पाती मुतायापुरती चुकीचा काय उपयोग राहत नाही. तुम्हाला सांगतो, त्याची क्षमता कमी कमी होत जाते. अल्कोहोल फार भयानक चीज आहे. महिन्यातून जर नाईन्टी एम एल घेतली तर औषधाचं काम करते. रोज सकाळी उठून नाईन्टी जर घेतली तर पुढच्या वर्षी तो नाईन्टी गेलाच राहत नाही. अशी परिस्थिती आहे अल्कोहोलची. सगळा खेळ आपापल्या मेंदूवर आहे, ध्यानात ठेवा. आपापल्या तुम्ही विचार काय, तुमची विचार क्षमता काय आहे. काही जणांना म्हणजे असं स्वतःला लय कमी कमजोर गरीब आपली निर्धन बिगर पैशाची संपला म्हणायचं तुम्ही, मग तो आयुष्यात सुधरू शकत नाही. तुम्ही मनात एकदा घेतलं ना की मी आहे गरीब झाला म्हणजे गरीब मरणार, मी काय व्यवसाय करेन, मी काय करेन, काय डोकं लावेन, दहा तास काम करेन, मी चार पैसे कमी आणि कमावलेला पैसा योग्य ठिकाणी गुंतवणूक करेन, झाला श्रीमंत. लोक नाही कोट्यधीश झाला, ध्यानात ठेवा. सगळं मानावे, लोक ऐकत नाहीत. हा आता इथं विषय असा झाला, ही शेजारी पाजारी रोज नवरा बायकोचं म्हणलं की ती वैतागली बा, कवर सोडायला जावा कवर काय. तारीख उजाडली दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशी ह्या मायाबाईंनी असा निर्णय घेतला की वैतागली, दिवसभर काम करायचं पोरांच्यासाठी. आणि तुम्हाला आतली गोष्ट सांगा, माझ्या आता डोक्यात आली एक आतली गोष्ट सांगतो.
बायकोच्या नजरेतून नवऱ्याचं उतरणं ही फार भयानक गोष्ट आहे बरं का. ते मग लग्न आहे, लग्नाची बायकून ह्या नात्याला काय संबंध, तिथं काहीच अर्थ राहत नाही. नवऱ्याने कमीत कमी आयुष्यात एवढी दक्षता घ्या की नजरेतून उतारलं नाही पाहिजे. नजरेतून का उतारला मग बाई कोणाला ऐकत नाही बा, बाई तुमचा करेक्ट कार्यक्रम शिवाय राहणार नाही मग, कारण माया प्रेम सगळं संपतं. तुम्ही शिव्या दिल्या एखाद दिवशी तरी ती म्हणणार मी जेवले नाही अजून, चला जेवायला गेळा, त्याच्यात प्रेम आहे. हा, पण तिला दफा दफा हाणायचं काय तिचे दुर्लक्ष करायचं. तिची मेंटॅलिटी एकदा अशी तयार झाली ना की ही आवला चुकून आपल्या पदरात पडलेली आहे, याचा मला रातचा बी उपयोग नाही, दिवसा बी उपयोग नाही, याला संपवास मेलाच म्हणायचं तुम्ही जीव जाऊन मग. हा, त्यामुळे आपापलं कसं वागायचं ठरवा. काय फरक पडतो का? तुम्ही जर एखाद्या आपलेच आजची बायको, आज आजचाच विषय घ्या, आज तुम्ही स्टोरी ऐकल्यानंतर संध्याकाळी काही पण खा, हां काही खा, जेवलं ना आहे ह्या बाजीला नाव ठेवायची नाहीत. आणि त्या बायकोला म्हणायचं, आईला मी इथून पाठीमागे तुझं ही वांग्याच कालून खाल्लं पण आज एकच नंबर बनलं बरं का, तिला समाधान वाटन ना. हा, तिला समाधान वाटन. हे हे असं प्रेम गुंफत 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 जाऊन मग प्रपंच होतो. हा, पण फक्त एक खबरदार घ्या, केलेलं कालवान हे बायकोनीच केलेलं का याची खात्री करा. ती जर शेजाऱ्यांनी उसनं आणलेला असेल ना आणि छान केले म्हणला ना, बास तुमची टंगडीचा तिरस्कार, तुमची टंगडी फेकून देण्यात येणार मग बाजूला, मग टंगडी सुद्धा आधार नाही, ह्याची खात्री करा. ती लय अवघड गणित तुम्हाला आतलं अजिबात कळत नाही. हा, त्याच्यामुळं ह्या बाईने असा निर्णय घेतला की ही आपल्या जिंदगीत नसन, हा मेला तरी चालन आणि नाही मेला तर मी मारते, पण याच्यामुळं आता जीवन मुश्किल झालंय. माझं काम चांगलं आहे, पोरं चांगली वाढत्यात, लहानाची मोठी होत्यात, ह्याची संपूर्ण जबाबदाऱ्या संपल्यात, आता यांना जाऊ द्या गाडी. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी पालखी डुलत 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 पेताळाची <coughs> आली, घरापासून थोड्याशा अंतरावर पडली रस्त्याच्या कडेला. शेजारची दोन पोरं सांगायला, मायावहिनी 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 तेव्हा तुमचं बारकाली पोरं काय असा पडल्यात, त्यांना आणा ना आणा ना. हा, मग तुझ्या घरी मी आणते बरोबर. ही गेली रस्त्याच्या कडे कडला पडली होती, तिथून टांगड्याने ओढी होती, एका पायाला ओढी साईडला घेतला त्याला दहा फुटाव, गाडी बिडी जाऊ ना एखादी म्हणून तिथं वाढला. हे आपले फुलटूस होते, म्हणजे पावसाळ्याचे दिवस, अजिबात घरात नेला नाही, काय नाही काय नाही. घरी आली, पोराला जेवायला घातलं, पोरं झोपी गेली, डोक्याला हात लावून, ती जेवली नव्हती काय नव्हती, डोक्याला हात लावून बसली. काय व्हायचं माझं, कसं व्हायचं, अवघड ही अशी परिस्थिती येते काय त्याच्या डोक्यात. हा, हे कलियुग आहे बरं का, काय कोणा डोक्यात सांगता येत नाही.
संदेशाने बाई उठली परत, म्हणजे बास होईल ते जाईल, तुटन तिथं फाटन, याचा करेक्ट कार्यक्रम. रागाय ताड्यात उठली, तडा तडा बिगर चपलाची चलत गेली. आजूबाजूला बघितलं, लोक आपापली जेवून सुम झोपली होती. स्ट्रीट लाईटवर दोन सरकारी ब लाईट आहे, त्याच्यावर बल, त्याच्यावर किडं गोंगत होतं. कुठं गाडी नाही, गोडी नाही, काय नाही. अकरा साडे अकराचा टाईम, त्याच्याजवळ गेली आणि सुम पडलेल्या म्हणजे पिऊन फेल झालेल्या कैलास सरोदे या व्यक्तीच्या अवघड जागेवर कनाकना पाच सात लाथा हाणल्या होती. ती वेदनेने विवाळलं नाही काय नाही, कारण अंमल कशाचा होता? अल्कोहोलचा. मरण असावं, तुम्हाला रस्त्याने चालल्या दिसत असन, वाहनाने दडकून कुत्री मरत आहेत, त्याला उचलत सुद्धा नाही कोण साधं. म्हणजे आता बोथट झाली आणि करोना झाल्यापासून लोकांची मानसिकता जास्त बो बोथट झाली. स्वतःसाठी जागा, स्वतः ज जास्त दिवस जगता येईल, प्रपंचासाठी जागा, कुटुंबासाठी जागा. हा मोकार ह्याच्या त्याच्या मागं फिरून जगू नका, काय नाही खरं जगाचं. आजचा येणारा एक दिवस जर तुम्ही एखाद्याच्या मागं जर नाश्त्या पाण्यावरी गेला ना, वड्यापावारी, काही जगण्यात अर्थ नाही. त्या कुत्र्याचं बरोबर तुमचं इतकं वाईट आहे. शी आली आणि झोपली, झोप येत नव्हती. हां, सकाळच्या बारी दिवस उजाडला, ती तिथंच पडलेलं. शी लगेच पाठ उजाडाय टायमाला गेली जवळ, होय हो उठा ना, होय उठा, काय याचं उठा ना, ती खलास झालं. माणूस ताटला अक्षरशः, मरून मृत झालं. लगेच मरणाचा आरुडंडा झाला, सरळ सुरुवात केली, सगळं वाटोळं झालं फार. लगेच काय झालं मग लगेच आता शेजारी पाजारी उघडा होत्यात. आणि आपल्या समाजात अजून मृत्यू झाल्यानंतर शेजाऱ्या पाजाऱ्यांना मायेचा पाद, त्यातली त्या दारुड्याला तर लय माया असते, तुम्हाला माहीत नाही कळायचं. दारुडं लय रडत, चार दारुड्या जमा झाली, गेला कैलास चांगला होता. रात्रीच आम्ही तिची घेतली होती. हा मला सांगितली त्यांनी, त्याला म्हणलं उद्या माझं काम झालं तुला सांगन, ते देवाणघेवाण चालतील, ती लय मिठाड असतं एकमेकाचं, तुम्हाला अजिबात कळायचं नाही. दारुडं कधी, हा तुम्ही बघा ना, ती पैसे मागून पेणारा दारुडे ना कधी बिगर आज मिळलीच नाही असं होत नाही. कुणीतरी काम करतो, कुणीतरी कोणाला पैसे भरतो, मग हात्याचं भरतो. जगातला एक नंबरचा व्यवसाय, विदाऊट चेक, विदाऊट फक्त शब्दाला किंमत तिथं असं आहे. शी मेल्यावर कुणीतरी काय शंका काढली, काय काढली असं बुवा. ह्या कैलासची बहीण होती, सुशिक्षित होती, हुशार होती. भाऊ गेल्या म्हणल्यावर तिच्या डोक्यात किक बसली, म्हणली गेला ना जाऊ द्या, पेत होता ना जाऊ द्या, मला कायदेशीर रीतसर त्याचं पी एम करायचं, पोस्टमार्टम. पोलिसांचं काय हे केलं, तुमचं पंचनामा केला की त्यांना वाटलं मृत्यू दारूचा ओव्हरडोसने झाला असं काय लागलं पुढे, कारण ती होतेच कंडिशन तशी. दाखल कुठे केला बघा, स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय या ठिकाणी दाखल केला. जाळून पोळून आले सगळे व्यवस्थित, बॉडी ताब्यात दिली. दोन दिवसांनी रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलं होतं, अंडाशयातील दोन अंडाशयाच्या दोन गोट्या असतात पुरुषाला, त्याच्यातली एक गोटी फुटली होती अक्षरशः. काय प्रकारच्या वेदना असतील बघा, ती गाड्यालाच माहिती. हां, क्रिकेट खेळताना बॉल लागल्या काय होते, अवसान तर निघून जातात, पण पोटातली आतडीसुद्धा अशी व इतकी भयंकर वेदना होती त्या जाग्यावर लागल्या ती, त्याच्यामुळे मृत्यू. अरे म्हणजे मारलं कुणी, मग पेताळाने मारलं कुणी यांनी. मग पोलिसांचं आता सगळ्यात डोक्यात पोलिस लगेच एक गोष्ट घेतात, तुम्हाला सांगतो, सिव्हिलसवर लगेच डाटा टाकून द्यात, मोबाईलचा अमका तमका हे ते, चौकशी असतात, खबरी असतात, चार दोन पेताडं सगळी सगळ्यांची चौकशी आणते. त्यांना जी रॅपिड फायर म्हणतात किंवा जी प्रश्नोत्तर केली जातात बायकोला, त्याच्यामध्ये बायको थोडी कुचांबली. कुचांबली म्हणजे उत्तर विसरणे, काही तेच उत्तर दिले त्यात बदल करून सांगणे, चाच पडणे, अशा नजरा असतात. पोलिसांची नजर स्कॅनर येतो. बरोबर ठीक आहे. महिला कॉन्स्टेबलने उचलली, तिची व्यवस्थित विचारपूस केली आणि व्यवस्थित विचारपूस केल्यानंतर कायदेशीररित्या तिने कबूल केलं की मीच लाथा मारल्या होत्या. अशा प्रकारे तिच्या पतीचा खून केल्याचा गुन्हा दाखल पोलिसांनी केला, तिला अटक केली. याच्यामध्ये कुठल्याही अनैतिक संबंधांचा अँगल नाही, काय नाही काय नाही. पण ज्या काळामध्ये एका सावित्रीने यमाशी बांधून आपला नवरा सत्यवानला खाली वाढला होता, त्याच काळामध्ये आजच्या तारखेला सावित्री स्वतःचा नवरा मारते, याच्यासारखं दुःख नाही. रामकृष्ण हरी माऊली.